या ठिकाणी वळतो. त्यांना प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे न्यायालय कोणते? भारतातील सर्वात मोठे न्यायालय सर्वोच्च न्यायालय. उत्तर बरोबर आहे, टाळ्या वाजवा. भारतातील म्हणजे सर्वात मोठे जो न्यायालय आहे है ना, कोर्ट आहे, तो कोणता आहे? उच्च न्यायालय, ज्याला आपण सुप्रीम कोर्ट असे म्हणतो. काय म्हणतो? Supreme court. ठीक आहे. त्यानंतर वर्ग दहावीसाठी या ठिकाणी प्रश्न आहे, भारतीय संविधानात किती अनुसूचींचा समावेश करण्यात आलेला आहे? बारा अनुसूची. उत्तर बरोबर आहे. बारा अनुसूचींचा या ठिकाणी भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी समावेश करण्यात आला. म्हणजे या पहिल्या फेरीमध्ये या ठिकाणी प्रत्येक गटाला जो आहे दहा दहा गुण मिळालेले आहेत. सर्व गटांचा या ठिकाणी मी प्रथमतः अभिवादन अभिनंदन करतो. त्यानंतर आठव्या वर्गासाठी दुसऱ्या फेरीतला या ठिकाणी पहिला प्रश्न पहिल्या गटासाठी आहे, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी किती कालावधी लागला? दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. उत्तर बरोबर आहे. तर या गटाला जो आहे त्या ठिकाणी या दुसऱ्या फेरीतील दहा गुण जो आहे त्या ठिकाणी मिळतात. त्यानंतर हो बापाचा बापच पाहतो राहतो. त्यानंतर नवव्या वर्गासाठी या ठिकाणी प्रश्न आहे, भारताचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? भारताचा घटनात्मक प्रमुख कोण असतो? घटनात्मक प्रमुख ज्याच्यामुळं भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला जर समजा काही घटना दुरुस्ती वगैरे जर करायचा झाला त्यावेळेला घटना प्रमुख म्हणजे कोण, म्हणजे घटना प्रमुख कोण आहे बा? राष्ट्रपती असं उत्तर बरोबर आहे. या गटाला या ठिकाणी या प्रश्नासाठी दहा गुण मिळत.
प्रश्न विचारत आहे तुम्हाला, उत्तर नाही दिलं ना. राष्ट्रपती प्रश्न केलीस ना, कन्फर्म होतीस का? आम्ही सांगलो नाही कम्प्युटरला लाख करा म्हणून. माहित का नाही माहित? थोडीशी मजा गिजा घ्या थोडीशी अशी.
चला, म्हणजे
कन्फर्म नव्हती ना तू.
हा, त्यानंतर अं, वर्ग दहावी करिता म्हणजे एक प्रश्न, दहा वर्ग वर्ग दहावी साठी या ठिकाणी प्रश्न आहे. हा, भारतीय संविधानाचे मुख्य लेखक कोण होते? भारतीय संविधानाचे मुख्य लेखक कोण होते असा प्रश्न आहे. भारतीय संविधानाचे मुख्य लेखक कोण होते?
चला घ्या, टाइम चालू झाला तुमचा. टिक टिक वन घ्या रे, tick tick one, tick tick two, अबे बोला ना, टिक टिक फोर. बेटे मजाच नाही घेत कसे रे तुम्ही रे? स्पर्धा कशी राहते? चला टाइम आउट.
भारतीय संविधानाचे मुख्य लेखक कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा उत्तर चुकीचा आहे.
वाटलं असतंच दे म्हणून.
चला, तुमचा वेळ संपत आलेला आहे. एका प्रश्नासाठी जास्तीत जास्त अर्धा मिनिटाची अवधी जो आहे म्हणजे तीस सेकंदाची अवधी दिली जाईल. ओके, हा चला, यांचा वेळ संपलेला आहे. याच्यामध्ये सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी सांगतो आणि ज्या गटाला प्रश्न आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सांगतो. भारतीय संविधानाचे मुख्य लेखक जो आहे ते प्रेम बिहारी नारायण रायजादा होते. प्रेम बिहारी नारायण रायजादा हा त्याचा उत्तर आहे. आणि म्हणून या गटाला जो आहे ते हा प्रश्नाचं उत्तर दिलेला नाही म्हणून या ठिकाणी शून्य गुण मिळतील. यानंतर फेरी कोणती? तिसरी. तिसऱ्या फेरीतील या ठिकाणी पहिला प्रश्न मी वर्ग आठवीला या ठिकाणी विचारतो. हा, अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? भारत आपला अशोक चक्रामध्ये एकूण आरे किती असतात?
उभे राहून सांगा.
चोवीस. पहा, उत्तर बरोबर आहे. भारतीय आपला जो अशोक चक्र आहे भारतीय तिरंग्यामधला, त्याच्यामध्ये एकूण आरे जो आहे ते आहेत किती? चोवीस. त्यानंतर या गटाला जो आहे त्या प्रश्न उत्तरासाठी या ठिकाणी मिळतील दहा गुण. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील सर्वात मोठी घटना दुरुस्ती कोणती? भारताच्या राज्यघटनेच्या इतिहासामधील सर्वात मोठी घटना.